मंडळी नमस्कार. अण्णांचा शेतमळा अण्णा पानसरे फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, आज तुतीच्या कांड्या घेऊन आलेले आहेत, त्या आज लागवड करूया म्हटलं. हे बघा, अशा लाग असतात, हे अशा कांड्या असतात. थोड्या ऊसाचं पण आहे, ऊस पण लावूया म्हटलं. असे पोटाने लावायचे. हे बघा, पाटामध्ये लावायचे ठरलेलं आहे. आमच्या संदीप दादाच्या ह्याच्यात आज बकर बसवायला आलेले आहेत मेंढपाळ लोक. मेहनत मेहनत मेहनत, मेंढपाळाचं जीवन आहे ना, मेहनतीशिवाय काही नाही हो. दिवस रात्र कष्ट. हे बघा, या पाटामध्ये आहे ना कांड्या लावायचं ठरलेलं आहे. पाट खोदून मस्तपैकी केलेला आहे. कोकिळा परत आली, वा वा, बघितली. वाटाण्याच्या शेंगा खायला येतात, नाही तर मग मकाचे कवळे कोंब आहेत ना, ते पण खातात. देवा मेंढपाळांची वस्ती. कांदे काढून झालेत ना, मग तिथे चारायला आले होते, मग तिथेच बसवले त्यांनी रात्री. ऊसाच्या कांड्या पलीकडे त्या कोपऱ्यावर लावूया, बाकीच्या ह्याच्यामध्ये तुतीच्या कांड्या लावूया. हे बघा, बघितलं. परत मंडळी नमस्कार, जय जय राम कृष्ण हरी.